अरे काय भॉ करतीस तू? थोबाड बघून आधीच भीती वाटते आणि अजून घाबरू.
ओ हुशार, एका प्रश्नाचं उत्तर दिलं मग काय लय झालं का काय? आणखीन एका प्रश्नाचं उत्तर देऊन दाखवा.
बोल, विचार तू नुसतं.
जर एक बाई एका तासात 50 पोळ्या करत असतील तर तीन बाया एका तासात किती पोळ्या करतील?
एकही नाही.
हा?
हा.
कस काय?
हे बघ, एक बाई असल्याने एका स्वयंपाक करती, पण तीन बाया एका जागेवर जमा झाल्या त्या गप्पा मारत्या, स्वयंपाक करणारच नाही. आहे का नाही बरोबर?
हो, मोबाईल खूपच मस्त आहे हो. कुठून घेतलाय?
हा, धावण्याच्या शर्यत पहिला आलो म्हणून आणलाय मोबाईल.
हो.
मग.
किती जण होते असे धावायला?
मी, दुकानदार आणि पोलीसवाला.
का हो? तुम्ही स्वतःला लयच हुशार समजतात.
मग समजायचं काय, लहानपणीपासून हुशार आहे मी.
बरं, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या, मग समजेन तुम्हाला खरंच हुशार आहेत का.
विचार विचार, सगळ्या प्रश्नाचे उत्तर देतो तुझ्या.
मला एक एक मिनिटाचा वेळ घ्या, पण मला 52 गावाची नावं सांगा.
52 गावाची मिनिट?
एका मिनिटात.
एक मिनिट कशाला घ्यायचंय?
मग?
तुला 5 सेकंदाच्या आतमध्ये 52 गावाचे नाव सांगतो मी. बारामती आणि 40 गाव झालं ना? 40 आणि 12 52. हुशार समजू, लहानपणीपासून हुशार आहे मी.